Hi friends, how are you? आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते आहे. व्लॉग शूट करत होते पण अपलोड नाही केला मी, टाईम नाही भेटला. आणि सेकंड थिंग, माझी तब्येत खूपच खराब होती 8 दिवस. तर तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर म्हणजे किती अशक्तपणा पण वाटतो आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण आहे की जे रिकामटेकडे लोक आहेत, उचापत्या करणारे लोक आहेत, ज्यांना काही कामधंदे नाही आहेत, यूट्यूबवरचे महा रिकामटेकडे लोक आहेत, त्यांना खूप पंचायत पडली आणि त्यांना खूप टेन्शन आलं आहे माझ्या पासपोर्टचं की माझा पासपोर्ट भेटला की नाही आणि कंप्लेंट कधी करणार आहे, पोलीस कंप्लेंट कधी करणार आहे. तर त्या रिकामटेकड्या लोकांना मला सांगण्यात आनंद होत आहे किंवा दुःख होत आहे की सॉरी, मला तर आनंद होत आहे, I am sorry. <laughs> मला आनंद होत आहे मला सांगताना. रिकाम टेकड्या लोकांना पण सांगताना आनंद होत नाही आहे की मला माझा पासपोर्ट भेटला आहे. ठीक आहे, तर हे एक कारण आहे व्हिडिओ बनवण्याचं. आणि हो, किती पंचायत, बापरे, किती किती दुसऱ्यांच्या पर्सनल लाईफमध्ये किती नाक खुपसताय यार तुम्ही लोक. तुम्हाला कामधंदे नाही आहेत का? तुम्ही एवढे कसे रिकाम टेकडे आहेत? आणि मी कोणाला बोलते ते माझा इशारा समजदार लोकांना कळालाच असेल की मी कोणाबद्दल बोलते आणि कोणाला टॉन्ट मारते ते. ठीक आहे, तो समजदार को इशारा काफी है. तर कंप्लेंटचं बघूया कोण कोणाची कंप्लेंट करतंय, कधी करतंय ते. तर फिलहाल तर मला पासपोर्टची कंप्लेंट करायची गरज नाही, कारण माझा पासपोर्ट मला भेटला आहे. आणि रिकाम टेकडे लोक, तुम्ही तुमच्या पर्सनल लाईफमध्ये ध्यान द्या. तुम्ही स्वतःवर नाही तर कमीत कमी तुमच्या फॅमिलीवर तरी ध्यान द्या. दुसऱ्याच्या लाईफमध्ये किती एक लिमिट असतं घुसण्याचं, सगळे लिमिट पार करून तुम्ही दुसऱ्याच्या लाईफमध्ये घुसता, मेंटली हरॅस करता, मेंटली टॉर्चर करता. पण it's okay. आणि हो, माझं कमेंट बॉक्स उघडा आहे, तर ज्यांना येऊन तिथे, ज्या रिकाम टेकड्या लोकांना येऊन तिथे घाण करायची आहे, बिंदास घाण करा, मला काहीच फरक पडत नाही. मी तर आत्तापासून कमेंट डिलीट पण करणार नाही. ठीक आहे, तर तुम्हाला जे जिथे जे ओकायचं आहे तिथे येऊन ओका तुम्ही, मला काहीच फरक पडणार नाही आहे. आणि पण मला कीव येते तुमच्या लोकांची खूपच, जे असे रिकाम टेकडे आहेत आणि दुसऱ्याच्या लाईफमध्ये एवढे इंटरफेअर करतात ना, मला तुमच्या लोकांची खूप दया येते. ठीक आहे, तर एनिवेज मला काय तेवढंच कॉन्टेंट भेटलं व्हिडिओ बनवायला. ठीक आहे, बाकी ठीक आहे, चलता है. तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्लॉगमध्ये. ठीक आहे, हा व्हिडिओ मी हेच न्यूज देण्यासाठी बनवला स्पेशली. तर I hope त्यांना आता चेन आला असेल, जे फेक आयडिया बनवून येतात ते पंचायत करायला आणि खोटी खोटी केअर दाखवायला. ठीक आहे, so God bless you guys. आणि यूट्यूबवरच्या घाण आहे तीच लोकं स्पेशली. ठीक आहे, तर अशा लोकांना इग्नोर केलेलंच बेटर आहे. अशा लोकांचं तर नाव पण घेणं ॲक्च्युली लायकी नाही आहे त्या लोकांची घ्यायची, म्हणजे व्हिडिओमध्ये सुद्धा. पण it's okay, मला कॉन्टेंट भेटलं बनवायला व्हिडिओ, तर मी बनवला. ठीक आहे, सो भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्लॉगमध्ये. ओके, तोपर्यंत बाय.